श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. आणि आज आमच्या या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत.
श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना?
तुमचं आरोग्यदायी सगळं संपूर्ण आरोग्य तुमचं चांगलं जावं, चांगलं होऊ दे, अशा कृपेने तुमच्या मनोकामना, चांगल्या मनोकामना, चांगल्या सगळ्या इच्छा स्वामी कृपेने इच्छा पूर्ण होऊ दे, अशी मी स्वामी चरणींच्या प्रार्थना करते.
मस्तच राहा आणि तुमचं आरोग्य चांगलं कुशल जाऊ दे आणि श्री कृपेने तुमच्यावर स्वामींची कृपा राहू दे. श्री स्वामी समर्थ. आज आहे सोमवार. आता वाजले 9:30. आता मी माझी पूजा वगैरे झालेली आहे. आता सगळं बाकी घर आवरते. पहा, माझी पूजा कशी झालेली आहे बघा.
आणि आज आहे, आता मी पूजा केलेली आहे. हे बघा, आता सकाळी 9:30 झालेली आहे. पूजा वगैरे केली आत्ताच, सगळं देव वगैरे सगळे धुवून काढले. स्वामींचा फोटो, स्वामींचं दर्शन घ्या. आता मी सगळं आटपणार हे. आता मी सगळं आटपणार आहे कामं सगळी. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
चालली आहे कामावर.
सद्गुरु स्वामी समर्थ स्वामी समर्थ.
बघते सगळं ते आता.
आता कामावरनं मी घरी येते आहे. आता मी कामावर चाललेली आहे. वरती मजले चढत आहे. तिसऱ्या माळ्यावर आहे ना. हे बघा, कामावरनं सुटलेली आहे, खाली आली, कारण आतमध्ये मोबाईल चालू करायला देत नाहीत ना.
हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. मी चाललेली आहे घरी.
मग खाली उतरली बिल्डिंगच्या. आता घरी चालली आहे. मी कॉलनीमधून येते. ही कॉलनी CGS colony, गव्हर्मेंटच्या सगळ्या बिल्डिंग आहेत या.
गव्हर्नमेंटच्या कॉलनी आहेत या.
बाहेरून रस्त्यावरून काय येत नाही, कारण रस्त्यावरती खूप गर्दी असते दुपारच्या टायमाला, कारण मुलं शाळेतून सुटतात, मग एवढी गर्दी असते, मग यायला जायला पण जागा मिळत नाही.
इथं खूप शांत वातावरण असतं आणि मन भरून जातं.
म्हणून हे कॉलनीतून येते. रस्ता पण शॉर्टकट आहे आणि एकदम मस्त छान चालायला वगैरे मिळतं आणि एकदम शांतता आहे, काय गाड्या नाही, काय नाही. कॉलनीत नाही यायचं. बाकी काय, हे बघा, तेवढी आपली हालचालसुद्धा होते, जरा रनिंग पण होतं, जरा फिरूनसुद्धा येते, काम पण करून येते. आता रिद्धी तर शाळेत गेलेली आहे ना, मग रिद्धीच मग त्या वेळेत मी काम करून घरी जाते. अजून काय रिद्धी आली नाही घरी, कारण 12:30 झाले होते ना, 12:30ला ती सुटते, मग 1 वाजता ती घरी येते. आता मी घरी चाललेली आहे. माझी कामं झाली. आता मी कॉलनीतून चालते. चाललेली आहे. CGS कॉलनीचाच रोड आहे बघा.
पूर्ण रस्त्यावर गर्दीच्या रस्त्यावर गेले ना खूप गर्दी आहे, मुलं शाळेतनं सुटतात, खूप वेळ असतो तो काय नाही. ही रोड पूर्ण आतमध्ये जाणार आहे. सगळ्या प्रकारामध्ये एवढी गर्दी असते ना की असंख्य गर्दी असते. वाट बघत असतो रस्त्यावर. बाहेर बस स्टॉपवर घड्याळ स्टेशन जातात आहे. या प्रकारे आता शाळेतून मुलं सुटलेली आहेत. तर मी घरी चालले. हा आमचा घरी जाण्याचा रोड आहे. जसा व्हिडिओ काढायला मिळतो तसा काढते. आता मी घरी आलेली आहे, कपडे वगैरे चेंज केलेले आहेत, पाणी थोडंसं भरलं आणि हे बघा आता ही रिद्धी पण आलेली आहे.
स्कूलमधून आलेली आहे. बघा बघा काय नखरा चालू आहे बघा.
ती एवढी मस्ती करते ना घरी आल्यावर. हे बघा ह्या मांजराच्या पाठी लागते, आमच्या सिम्बाच्या.
हा सिंबू, सिंबूला सतवते बघा बघा बघा.
बघ ते अजिबात सोडत नाही त्याला, सोड सोड म्हणा तरी
रिधी चल चल,
नाही नाही.
ऐकत नाही ती मुलगी. काय करायचं या मुलीला.
जा कपडे चेंज कर, चल जेवायला वाढते.
बघ
आता मी कपडे चेंज करून येते,
चल.
पाहिलात बघा बघा
तिथपर्यंत तुम्ही थांबा.
आत्ताच सगळं आटपलं, कामावरनं आली, चेंज केलं, पाणी भरायचं होतं ते भरलं.
अजिबात ऐकत. बाकी काय आता या रुटीन चाललेलं असतं दिवसभर.
रिद्धीसुद्धा आली, दाखवलं तुम्हाला.
आता ती येणार खाली, मग तिला जेवायला द्यायचं, हातपाय वर तिला फ्रेश करायचं, होणार फ्रेश होणार ती, मग तिला जेवायला द्यायचं.
आमचं ह्याच्यावरती प्रेम आहे, एवढा जीव लावला ह्याने. एवढं छोटंसं पिल्लू होतं त्याला आम्ही घेऊन आलेलो.
जेवेपर्यंत 2 वाजतात.
आता ह्या मेमध्ये त्याला 1 वर्ष होईल 24 तारखेला.
मग 2 वाजता 2, 2:15, 2:30 वाजेपर्यंत ती ट्युशनला जाते.
आम्ही गावावरून आलो ना, तर त्यांच्या मित्राने आम्हाला हे पिल्लू दिलं.
ट्युशनला जाणार, सगळी बॅग वगैरे भरणार ट्युशनची.
ते आम्ही खूप एवढं छोटं होतं पिल्लू, आता एवढा मोठा झाला आणि एवढा जीव लावतो ना.
ह्याला बघा जेवायला घातलेलं आहे सिम्बाला आमच्या.
आत्ताच सगळं आटपलं, असं वाटतं की कामावरनं आली, चेंज केलं, पाणी भरायचं होतं ते भरलं.
त्याला भूक लागली ना की पाठून पाठून फिरत राहतो. त्याला जेवण वाढलं, त्याला वाढलं की तो बाजूला होतो. मग आम्ही दोघं असेल ना तर देतो.
आणि रिद्धीसुद्धा आली, दाखवलं तुम्हाला.
आता आम्ही जेवायला बसतो.
आता स्वामींच्या पण ह्याच्यात सांगितलेलं आहे की मुख्या प्राण्यांना, सिम्बा आमचा जेवतो आहे.
तुम्ही पण जेवायला या. असेच सांगते मी, गरिबांना मदत करावी, काही असेल ते द्यावं त्यांना. आपल्याकडे काही मोठं मागत द्यायचं नाही. आपली जशी ऐपत आहे त्याप्रमाणे थोडं मीठ काय असं, थोडं मीठ मसाला असं असं काहीतरी द्यायचं, म्हणजे आपल्याला थोडं समाधान मिळतं, त्यांनाही समाधान आणि त्यांनाही दिल्यासारखं वाटतं.
सकाळी 5 वाजता उठून सगळी कामं चालू असतात. ते आता 2 वाजता सगळा जरा निवांत असतं.
म्हणजे असं कोणाला हडतूड करू नये पटकन.
मग जरांचं वाट बघतो मग येण्याचं, खाणं पिणं सगळं.
मुक प्राणीचं काय बिस्किट काय चपाती असेल तर द्यावं, त्यांचंही थोडं
सिम्बा आमचा जेवतो आहे. आता आम्ही पण जेवायला बसतो. त्याला जेवण घातलं, आता आम्ही जेवायला बसतो.
मस्त वाटतं. मुलं ना खूप मस्ती करतात म्हणून आम्ही त्यांना हे करतो, म्हणजे आम्हाला खूप दया येते त्या मांजरांची.
मग रिद्धीला ट्युशनला जायचं आहे. मग ट्युशनला जेवणार, मग ट्युशनला जाणार.
आता आमच्या दारात पण कुत्रे वगैरे येणार, मग आम्ही त्यांना चपाती वगैरे असते, काय असेल उरलेलं वगैरे ते घालतो.
ते पण थोडा वेळ पडणार, मग संध्याकाळी परत उठायचं आहे. मग पूजा बत्ती, मला पुस्तक वाचायचं आहे स्वामींचं, उपासना करायची आहे.
त्याने आम्हाला बघितलं ना येणार म्हणजे येणारच मागं, त्यांना माहिती आहे आम्ही खातो.
असे आमचे रुटीन असतात दिवसभराचे. तुमचं कसं काय असतं?
मग ते असं असं हे वाटतं.
आमचं असं असतं बघा.
म्हणून तुम्हालाही सांगते, तुम्हीही असं कोणाला हे करू नका.
आमचं हे छोटंसं घर आहे.
म्हणजे आपण जर कोणाला तर आपल्यालाही कोणीतरी असं
मी आली. कपडे चेंज करून आता मी जेवणार आणि क्लासचे बुक्स भरणार आणि क्लासला जाणार.
स्वामींच्या कृपेने जसं स्वामी सांगत होते तसंच आम्ही आतमध्ये राहतो, निर्णय करतो. आणि स्वामींच्या कृपेमुळेच आमचं हे आता मस्त खूप आम्ही छोट्याशा घरात का राहतो तर आम्ही समाधानी आहोत.
आणि आल्यावर परत मी मम्मीला हेल्प करणार पूजा करायला आणि अभ्यास करणार आणि थोडा वेळ खेळायला जाणार.
आमचं स्वामींच्या कृपेने खूप खूप छान चाललेलं आहे आणि त्यांचाच आशीर्वाद असू
संपला.
चला आता आम्ही जेवतो, जेवायला बसतो, तिला जेवण देते, मग ती ट्युशनला जाणार.
दे आमच्यावरती. आणि तुम्हालाही आम्ही हे सांगतो की
मग तुम्हीसुद्धा जेवलात का?
तुमचंही चांगलं होऊ दे, तुम्हीही चांगली श्रद्धा ठेवा, काही होत नाही.
तुम्हीसुद्धा जेवायला या.
फक्त श्रद्धा मनात असली ना तर सगळं चांगलं काही ठीक होतं.
जेवण बनवलं आहे, तेंडलीची भाजी केली आहे, तेंडली बटाटा भाजी केली आहे, मसूरची तिखट डाळ, भात, चपात्या सगळं केलं आणि मग कामावर गेले.
फक्त मनात श्रद्धा पाहिजे आणि चांगल्या मनाने सगळं सेवा केली पाहिजे. कोणाचं वाईट चितू नये, वाईट सांगू नये.
आता कामावरून आली, आता जेवायला बसते.
सगळं आपलं दुसरं दुसरं वाईट सांगतो त्याला आपण कट करायचं नाही असं सांगायचं.
चला आता तुमची रजा घेते आणि तुम्हाला इथेच ब्लॉग्स मी संपवते.
म्हणून आम्हाला अशी येत होता सांगायला.
आणि आमचा कसा ब्लॉग वाटतो खरंच सांगा आम्हाला,
आम्ही पण जास्त काही मोठे शेठ लोक नाही, आम्ही पण गरीबच आहोत.
कमेंट करा आम्हाला. आणि हा आजचा ब्लॉग आम्ही इथंच संपवतो.
समाधान आम्ही जेवढ्यात आहोत ना त्यात समाधान आहोत.
हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब
ते स्वामींच्या कृपेमुळे आहे. सगळं व्यवस्थित.
सबस्क्राईब करा.
करा आणि घंटी वाजवा.
तुमच्या कृपेने आमचं सगळं चांगलं होऊ दे अशी.
Okay, bye.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
निर्मळतेचे चैतन्याचे स्वामीचे नंदनवन. स्वामी समर्था शांती लाभे घेऊन तुमचे दर्शन. स्वामी समर्था शांती लाभे घेऊन तुमचे दर्शन.